बैलाचे प्राइस
बैलाची प्राइस 85,000.
मग काय शर्यतीचा आहे का काय बैलगाडी कसं काय?
नाही, शर्तीला उचलू शकता.
मग काय कमी जास्त काय होईल का नाही?
होईल ना, यावरच बसलो कमी जास्त होईल.
काय शेतकरी आहे हो का व्यापारी?
व्यापारी आहे.
बोला नंबर बोला तुमचा.
85 86 68.
पुढे?
86 68 80 85 22.
ओके. तर मित्रांनो, बैला घ्यायची असेल तर दादांना फोन नंबर दिलाय, त्यावर कॉल करा, दादा काहीतरी कमी करतील. कुठले आहेत तुम्ही?
आम्ही बेलपडे.
बेलपाड्याचे काय? तर मित्रांनो बघू शकता, दादांनी वासरू घेतलाय, बेलपाड्याचे आहेत, आदतमध्ये 18,000ला. मित्रांनो बघू शकता, मस्त वासरू आहे गरम मध्ये, एकदम गरम दिसतो.
पाडले ना शेंगा आला.
दादा कोणाचा बैल आहे? कोणाचा बैल आहे? काय विकलाय का दादा?
नाही अजून.
किती बोलता मग?
ते सांगायला 22 आहे.
सांगायला 22 काय?
द्यायचं.
किती परत द्याल? मित्रांनो एक नंबर चांगला आदात आहे ना, आदात मध्ये वासरू आहे चांगला. घ्यायचा असेल तर या इथं दादांकडं, कमी करून देतील. तर काय किंमत आहे आपल्या बैलाची? काय किंमत आहे बैलाची? 55,000. काय शर्यतीचा आहे का कसं काय? काय कमी जास्त होतील का? होतील ना? काय शेतकरी आहेत का व्यापारी?
शेतकरी बाबा काय माहिती काय आणलं नाही, घरी कटकट ठेवते म्हणून काढायला आणला ना, आता काढला पण नसता.
शेतकरी ना? तर Okay okay. तर मित्रांनो घ्यायचं असेल तर बघा एकच बैल आणला ते.
त्या मला त्रास म्हणून मी आणलं ना, आता आणला नसता.
Okay okay.
आणते त्या माणसाच्या गरीब मारणार.
तर मित्रांनो एकदम चांगला बैल आहे बघा, घ्यायचा असेल तर म्हशाला येत असेल तर चांगला बैल आहे काकांकडं. किती?
45.
काय कमी वगैरे होतील का?
होते ना, मानपान होईल.
काय शर्यतीसाठी आहे का कशासाठी? काय व्यापारी आहेत का शेतकरी तुम्ही? काय नंबर बोला तुमचा.
पप्पू पिंगळे, 97 30 49 97 50.
चालेल, ओके, thank you. देवा काय कमी जास्त होतील का? होतील ना? काय शेतकरी आहेत का व्यापारी? शेतकरी आहेत ना? किती बैल आणलेली? दोन आहेत. कोणता दुसरा कोणता? काय किंमत आहे वासरांचे? काय किंमत आहे वासरांचे आपल्या
31.
दोघांचे?
दोघांचे 31.
1,30,000. काय किती जाते आहेत?
2 4
काय कमी होतील का?
होते ना.
काय शेतकरी आहेत का व्यापारी? शेतकरी आहेत का व्यापारी?
व्यापारी.
नंबर बोला तुमचा.
96 89 99 89 08.
पुढे? Okay, तर मित्रांनो चांगले वासरं आहेत, घ्यायचे असेल त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आपल्या वासराचे काय दुसरा आहे का चौसा? कसा दुसरा आहे ना? काय कमी जास्त होतील का? कोणत्या जातीचा आहे? कोणत्या जातीचा आहे? म्हैसूर आहे काय? काय शेतकरी का व्यापारी? शेतकरी आहेत ना. दादा काय किंमत आहे बैलाचे? काय कमी जास्त होतील का? काय कुठले तुम्ही? किती बैल आणलेले? शेतकरी आहेत का व्यापारी? चालेल. हा? काय किंमत आहे आपल्या बैलाचे?
त्याची चांगला 80,000.
काय कमी जास्त होतील का?
होतील ना.
काही शेतकरी आहेत का व्यापारी?
नाही, शेतकरी.
शेतकरी आहेत ना. कुठून आले?
इथं नेरळवरून.
मग काय कसं आहे आपला बाजार आजचा?
बाजार आहे व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे ना? आपल्या बैलाचे? हा किती? 70,000. काय कमी जास्त होतील का? ते शेतकरी आहेत का व्यापारी? शेतकरी आहेत ना. किती बैल आहेत आपले? दोन आहेत ना. कुठून आलेत? कल्याण. काय किती किंमत आहे आपल्या बैलाचे? काय कमी जास्त होतील का बसल्यावर? काय शेतकरी आहेत का व्यापारी? कुठून आले ते? कुठून आलेत? खांडस. किती बैल आणले होते? एकच आहे ना. काय शर्यतीचा आहे का बैलगाडी? शर्यतीचा आहे काय? नमस्कार दादा, काय किती किंमत आहे आपल्या बैलाचे?
50,000.
कोणत्या जातीचा आहे?
खिल्लार.
हे शर्यतीसाठी का कसा बैलगाडीसाठी? शर्यतीसाठी ना. कुठून आलेत?
पोशीर, नेरळ पोशीर.
नेरळ पशर. तर काय बसल्यावर कमी जास्त होतील का?
होतील ना.
होतील ना. धन्यवाद. आपल्या वासराचे किती? 32,000. आदत आहे ना? किती? तर काय कमी जास्त होतील का? होतील ना. तर कुठून आलेत तुम्ही? वागणे. काय आपले शेतकरी आहेत का व्यापारी? शेतकरी आहे ना. चल धन्यवाद. चालेल. त्यांना बघू शकता बकऱ्या बोकड आहे. काय किंमत आहे? हा 20,000 नाही यांचे दिलेत काय? मित्रांनो या बोकडाची 20,000 किंमत आहे. हे दोन आहेत ते विकलेले आहेत. चला.